वडूजचे हिरकणी कक्ष की तळीरामांचा अड्डा? वडूज तालुका खटाव येथील वडूज आगार बसस्थानक पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनले आहे. वडूज आगाराच्या हिरकणी कक्षात चक्क दारूच्या बाटल्या सापडल्या आहेत. नक्की हे हिरकणी कक्ष आहे की तळीरामांचा अड्डा हे समजले नाही. हिरकणी कक्षात दारूच्या बाटल्या सापडल्याने प्रवासी संतप्त झाले आहेत. वडूज हिरकणी कक्षात दारूच्या बाटल्या सापडल्याचे सामाजिक कार्यकर्ते सूरज लोहार यांनी निदर्शनास आणून दिले आहे. त्यानंतर त्यांनी वडूज आगार व्यवस्थापक यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी फोन उचलला नाही असे सांगितले. या प्रकरणामधून हिरकणी कक्षाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येते. हिरकणी कक्षात दारूच्या बाटल्या सापडल्या याला जबाबदार कोण? हिरकणी कक्षाची स्वच्छता नक्की केली जाते की नाही? या प्रकरणावर कारवाई होणार आहे की नाही असे प्रश्न उपस्थित झाले आहेत. सातारा विभाग नियंत्रक नक्की या प्रकरणावर काय करणार, कारवाई करणार का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, D S P news live.
बसस्थानकामध्ये आहे. हे माझ्या पाठीमागे जे तुम्ही पाहताय ते हिरकणी कक्ष आहे. त्या हिरकणी कक्षाच्या आपण जरा थोडीशी आतमध्ये अं, कसा कोंडवारा झालाय, कशा पद्धतीने आतमध्ये अं, घाणीचं साम्राज्य आहे, आपण जरा बघूया. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची लाईटची व्यवस्था नाही आहे. त्या ठिकाणी सगळं भंगार सामान ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी सगळ्या दारूच्या बाटल्या. म्हणजे हा दारूचा अड्डा आहे का अं, या ठिकाणी हा दारूचा अड्डा आहे का हिरकणी कक्ष आहे हेच समजत नाहीये. यावर लवकरात लवकर वडूज आगार प्रमुखांनी ठोस निर्णय घ्यावा, ठोस पावलं उचलावी, नाहीतर सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं आम्ही आंदोलनाचा इशारा देतो. चिखलाचं साम्राज्य आहे, बाहेरही मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य झाले. टॉयलेट वॉशरूमची व्यवस्थित सुखसोयी नाहीये, ते स्वच्छता नाहीये आणि हिरकणी कक्षात अक्षरशः दारूचा अड्डा झालेला आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.